मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील लाखो कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. राज्य सरकारची कार्यवाही कुठपर्यंत आलेली आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील लाखो शासकीय, निम्न शासकीय व इतर पात्र कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या मंत्रालयीन स्तरावर कुठपर्यंत कार्यवाही करण्यात येत आहे या संदर्भातील माहिती पुढीलप्रमाणे आहे. पहा मित्रांनो, सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. देशामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष केल्यानंतर इतर पंचवीस राज्य सरकारांनी राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षांनी वाढ केल्याने सेवानिवृत्तीचे वय हे साठ वर्ष झालेली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याची मोठी मागणी होत आहे. यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत वेळोवेळी राज्य सरकारला निवेदन देण्यात आलेले आहे, परंतु राज्य शासनाकडून वेळोवेळी केवळ आश्वासने व वेळीच कार्यवाही करण्याचे निर्देश दिले जातात, परंतु यावर उचित कार्यवाही अद्यापपर्यंत करण्यात आलेली नाही. माहे नोव्हेंबर महिन्यात राज्याचे महासचिव यांच्यासोबत झाल्या यांच्यासोबत झालेल्या बैठकीत महासचिव यांनी सांगितले होते की राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढविण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन असून प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे, अशी माहिती देण्यात आलेली होती. अनेक कर्मचारी दिवसेंदिवस सेवानिवृत्त होत आहेत. यामुळे राज्य शासनाकडून सेवानिवृत्तीच्या वयाबाबत निर्णय घेण्याच्या अगोदरच अनेक कर्मचारी वंचित होत चाललेले आहेत. मंत्रालयीन स्तरावर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षाची वाढ करण्याबाबत कार्यवाहीचा विचार केला असता हिवाळी अधिवेशनामध्ये जुनी पेन्शनचा मुद्दा अधिक मोठा असल्याने सेवानिवृत्तीच्या वयाकडे राज्य शासनाचे लक्ष वेधले गेले नाही. परंतु जुनी पेन्शननंतर सर्वात मोठी मागणी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष करण्याबाबत अनेक कर्मचारी संघटनांनी राज्य शासनास निवेदने सादर करण्यात आलेली आहेत. यामुळे येत्या अर्थसंकल्पामध्ये सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत विचार केला जाऊ शकतो, कारण यावर्षी राज्य शासन सेवेत पंच्याहत्तर हजार पदांकरिता पदभरती करण्याचा संकल्प राज्य शासनाकडून करण्यात आलेला होता, परंतु हा टप्पा राज्य शासनाकडून गाठला नाही. रिक्त पदांचा आकडा पाहिला तर दोन लाख पन्नास हजार एवढा आहे. यामुळे सदर रिक्त पदांची तूट भरण्यासाठी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढविण्यात येतील अशी शक्यता आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.